सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर सहाय जल्लोष.
ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा ड्रोनवाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती.